लक्ष्मीच्या पावलांनीच्या आजच्या एपिसोडमध्ये सरोज मॅडमला सगळं आठवत असतं की कला काय म्हटली आहे. ती म्हटलेली जे गोष्टी होत्या त्या सगळ्या आठवतात. दीपाला कसं फोन करून तिने कलाला बोलवायला सांगितलं होतं आणि त्यामुळे अद्वैत सफर करत होता. इकडे कला घरी देवीसमोर हात जोडते आणि म्हणते की सगळं नीट कर. तेवढ्यात सरोज येते आणि कलाचा हात पकडून घरी घेऊन जाते. इकडे अद्वैत कलाला शोधत असतो आणि आबांना म्हणतो की कला सकाळपासून कुठेच दिसत नाहीये. इकडे सरोज कलाला घरी घेऊन येते आणि म्हणते की तू नव्याने सुरुवात करायला तयार आहेस का? माझ्या मुलाला नीट सांभाळशील का? आणि जर तू फेल झालीस तर तू या घराला विसरून जायचं. यावर कला म्हणते की हो, मला मान्य आहे, परंतु जर मी यामध्ये सफल झाले तर काय? दोन्ही साईडचं बोलूया. यावरती कला म्हणते म्हणल्यानंतर सरोज मॅडम म्हणतात की ठीक आहे, जर तू सक्सेसफुल झालीस तर तुला कायमचं कला चांदेकर बनवेन आणि तू चांदेकर फॅमिलीचा मेंबर बनशील. आणि त्यानंतर कला घरामध्ये येते. आबांना खूप जास्त आनंद होतो कारण कला खूप दिवसांनी घरात आलेली असते. एका लक्ष्मीने दुसऱ्या लक्ष्मीला घरात घेऊन आलेली असते आणि यामुळे रोहिणी बिलकुल आनंदी नसते. तिला समजत नाही की सरोजला नेमकं काय झालेलं आहे आणि ती सरोजला बोलण्याचा ट्राय करते, पण सरोज ते काही ऐकून घेत नाही. इकडे आबा कलाला म्हणतात की तू घरात आलीस हे खूप छान झालं. आणि अद्वैत पण आनंदी होतो आणि म्हणतो की ती घरात आली आहे तर तिची रूम तिला तशीच भेटली पाहिजे आणि तिला हॅपी वाटलं पाहिजे. इकडे कलाला तिची काकू म्हणते की मी तुला खूप मिस केलं, कारण इथे मला तुझा खूप लगाव लागलेला होता. आणि कलाची बहीण तिच्या सासूला रोहिणीला म्हणते की तुम्ही जाऊन प्लीज सरोज मॅडमला बोला, कारण त्यांनी हा निर्णय का घेतलेला आहे काय आपल्याला कळायला पाहिजे, कारण यामुळे आपल्याला खूप जास्त सफर करावं लागू शकतो, कारण कला ही खूप शार्प आहे. इकडे अद्वैत त्याच्या रूममध्ये येतो आणि तो म्हणतो की कलाचं welcome कसं करायचं, आणि त्याला आठवतं की कलाला पसारा केलेला आवडतो आणि याचा विचार करून तो रूममध्ये सगळा पसारा करतो, सगळं सामान अस्ताव्यस्त करतो. इकडे कला रूममध्ये जाताना आठवायचा प्रयत्न करते की या घरात काय काय घडामोडी घडल्या आणि यावरनं ती म्हणते की हे घर तर माझंच आहे, कोणी कितीही काहीही म्हटलं तरी. आणि तिला त्या घरातला आपलेपणा जाणवतो. कसं तिची आई आल्यानंतर तिला समजून सांगितलेली असते आणि कसं अद्वैत तिला मदत करत असतो.
इकडे अद्वैत तिची वाट पाहत असतो की ती कधी रूममध्ये येईल आणि ती तो तिचं स्वागत करेल. इकडे रोहिणी सरोजच्या रूममध्ये येते आणि म्हणते की नेमकं तुझ्या डोक्यात काय चालू आहे ते सांगशील का? यावर सरोज म्हणते की मी कोणालाही आन्सर द्यायला बांधील नाही. पण रोहिणी म्हणते की तू हा निर्णय का घेतलास हे मला कळायलाच हवं. पण सरोज म्हणते की मी हा पूर्ण विचार करून घेतलेला निर्णय आहे आणि मला कोणालाही काहीही सांगायचं नाही. याचा रोहिणीला संताप होतो. इकडे कला रूममध्ये जाताना आठवते की कसं पहिल्या दिवशी झालेलं असतं. तेवढ्यात अद्वैत डोर ओपन करायला जातो आणि कलाही तिथेच येते आणि तो बुके देऊन स्वागत करायला जातो. पण घरातला पसारा बघून कला म्हणते की हा काय पसारा तू केलेला आहेस, आणि त्याचे फुलं न घेता ती तो पसारा आवरायला लागते. त्यावर अद्वैत म्हणतो की हे तुला पसारा खूप आवडतो ना, म्हणून मी हा पसारा केलेला आहे. तेवढ्यामध्ये त्यांच्या घरी काम करणारी मोलकरीण येते आणि ती म्हणते की मी सकाळीच तर रूम आवरली होती आणि हा पसारा परत कसा काय झाला? त्यावर अद्वैत म्हणतो तुला वाटतं का इतक्या वर्षात मला ओळखते, मी एवढा पसारा करू शकते का शकतो का? त्यावर कला म्हणते तूही मला ओळखतेस तर तुला वाटतं का मी पसारा करू शकतो? यावर ती थोडी गोंधळते. त्यानंतर कला तिचं सामान त्याच्या कपाटात ठेवायला तयार नसते, पण अद्वैतने त्याच्यासाठी रूम ते कबड रिकामं केलेलं असतं. त्यावर कला म्हणते मी नाही ठेवणार, पण अद्वैत न ऐकता ती त्याची बॅग घेऊन त्या कपाटामध्ये ठेवतो आणि तिला म्हणतो की यानंतर तुझी बा बॅग आता याच कपाटात राहणार. त्यावर कला म्हणते की असं सामान थोडी ठेवायचं असतं, ठेवायचंच आहे तर बॅगमधनं काढून ठेव. पण अद्वैत त्या बॅगमधनं सामान काढूनही तसंच एक एक काढून अस्ताव्यस्त मांडतो त्या रूममध्ये कपाटामध्ये आणि त्याचं सामान जे आहे त्याच्या घड्या करायला लागतो. तेवढ्यामध्येच त्याला तिला तिच्या आईचा फोन येतो आणि ती सांगते की मी डोसे बनवलेले आहेत आणि तुझ्यासाठी घेऊन येऊ का? तर त्यावर ती म्हण आणि त्यातच तिला अद्वैतचा आवाज ऐकू येतो आणि तिला समजतं की कला आता त्यांच्या रूममध्ये शिफ्ट झालेली आहे. हे ऐकून तिला खूप आनंद होतो आणि त्यानंतर अद्वैत सांगतो की कलाने खूप पसारा केलेला आहे आणि मी नाही. आता पुढच्या भागात काय होणार, रोहिणी काय प्लॅन करणार हे आता पाहायला भेटेल.